वैयक्तिक ये कारणामुळे हो येऊ शकले नाही पण त्यांनी फोन फोनवरून आम्हाला सगळ्याला पाठिंबा दिला आणि तुम्ही जो ठराव करताल त्यालाही आमचा पाठिंबा असेल असंही त्यांनी फोन फोनवरून आम्हाला आश्वासन दिलं आहे आमच्या प्रमुख मागण्या ते तीन चार आहेत पहिल्यांदा आमची मागणी जी आहे ती व्याजच्या संदर्भातली आहे धारकांच्या व्यवसायाला घरघर जी लागली ती पहिल्यांदा ज्या टायमाला परमिट्रूमधारकावरती यांनी पाच टक्के व्याज बसवला तिथूनच शॉपवाले आणि परमिट रूम यांच्यामध्ये दरी निर्माण झाली पहिल्यांदा शॉपचा व्यवसाय हा चाळीस टक्के होता आणि साठ टक्के रूम धारकांचा व्यवसाय होता आज नेमकी परिस्थिती उलटी झाली आहे त्या वॅटमुळं साठ टक्के व्यवसाय हा शॉपला गेला आणि चाळीस टक्क्यामध्ये आम्ही सगळे रूम धारक आहोत हे फार मोठं आमच्यावर अन्याय आहे रूम धारकावरती निरनिराळे टॅक्स आहेत आणि निरनिराळे त्यांच्यावरती बंधन आहे या सगळ्यातून आता बाहेर पडणं आम्हाला अवघड व्हायला लागलं आता आमच्या प्रत्येकाची ही पोट तुम्ही आहे ज्या टायमाला माणसाला काटा खरंच उठतो त्या टायमाला ज्या व्यादना होत आहेत त्या नैसर्गिक आहेत तशा आमच्या ह्या सगळ्या नैसर्गिक व्याद्या आहेत आणि आपल्या माध्यमातून त्या आम्ही शासनाच्या दरबारी मांडू इच्छितो काय मागण्या आहेत आमच्या एकतर व्याज तुम्ही पूर्ण कमी करा की तुम्ही कशात ॲड करायचा काय करायचं तुमच्याकडं पाच पाच आकडे पगार घेणारे सचिव आहेत त्यांची डोके पुढे करायला लावा लागत तुम्ही काय ला करावं का आम्ही सांगायला कशाला पाहिजे आमचं जे दुकडं आहे सरकार आहे ना तुम्ही मग सरकार जनतेला जगवायला आहे का जनतेला मारायला आहे बरं लायसन्स तुम्हीच दिलेत सगळ्या आणि तेही तुम्ही जाहिरात देऊन दिलं आहे आम्ही तुमच्याकडे अर्ज करायला आलो हो नव्हतो याची जाण सरकारनं ठेवायला पाहिजे आणि दुसरी भानगड अशी आहे की हे जे अवैध धंदे जे सगळे चालू आहेत ते सगळे बंद व्हायला पाहिजे प्रत्येक एक एकही परमिटरूम असं नाही की ज्याच्या आसपासच्या शेजारच्या भागामध्ये आवर् व्यवसाय दारू घेतला जातो ते जा। सगळं बंद व्हायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट काय असेल हा जो तुम्ही आमच्यावर सातत्याने अन्याय करताय आता सुप्रीम कोर्टानं म्हणजे एक निर्णय दिला की पाचशे मीटरच्या आतमध्ये कुठलंही वाईशॉ कल्पन चालवायचं त्याच्यानंतर तोच निर्णय सुप्रीम माघारी घेतला चला ठीक आहे आदरणीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल मला काही बोलायचं नाही पण आता विषय असा येतो की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं ज्यांचे परमिट रूम बंद झाले आम्ही त्या टायमाला लायसन्स फी तर भरलेली होती मग ती लायसन्स फी जो तो आमचा कालावधीमधला गेला तो तुम्ही वाढवून द्यायला पाहिजे होता तोही दिला नाही आमची संघटना काय कोर्टात गेली वाटतं पण त्याचाही काय निर्णय एक झाला नाही दुसरं आमच्यावर संकट आलं कोविडचं जे संपूर्ण देशावरती आलं होतं आता कोविडमध्ये जे परमिट रूम बंद होते त्याची लायसन फी आम्ही भरलेली होती ही तुम्ही काही कमी दिलेलं नाही आणि तोही कालावधी तुम्ही आम्हाला वाढवून दिला नाही म्हणजे एका पाठीमागं एक सगळे आमच्यावरती दाबतच जायचं आहे सगळं वास्तविक पदा सगळ्यात शेवटचे जे आम्ही आहेत आणि मूळ म्हणजे सरकारचे मोठं काम आम्ही करतो कारण लोकांसमोर आम्हाला जायचं आहे लोकांसमोर वेंडरवाले येत नाहीत आणि मंत्री जंत्री कोण येत नाहीत सचिव कोण येत नाहीत तर परमिट रूम धारकाला ती लायसन्स फी तो आमच्या कालावधी मधला गेला तुम्ही वाढवून द्यायला पाहिजे होता तोही गेला नाही आमची संघटना काय कोर्टात दिली वाटतं पण त्याचाही काय निर्णय झाला नाही दुसरं आमच्यावर संकट आलं कोविडचं जे संपूर्ण देशावरती आलं होतं आता कोविड मध्ये जे परमिट रुम बंद होते त्याची लायसन्स तुम्ही भरलेली होती ती तुम्ही काय कमी केली नाही आणि तोही कालावधी तुम्ही आम्हाला वाढवून दिला नाही म्हणजे एका पाठीमावे एक सगळे आमच्यावरती दाबतच जायचं चाललंय सगळं वास्तविक पाहता सगळ्यात शेवटचे जे आम्ही आहेत आम्ही मूळ म्हणजे सरकारचे मोठे काम आम्ही करतो कारण लोकांसमोर आम्हाला जायचंय लोकांसमोर नोंद्र येत नाहीत आणि मंत्री जंत्री कोण येत नाही सचिव कोण येत नाहीत तर रूम धारकाला जनतेच्या समोर लोकांच्या समोर गिरायकाच्या समोर जायला पाहिजे आपण सगळेजण जाणताय अमर हॉटेलमध्ये दिलाच्या संदर्भामध्ये भांडणे झाली आणि जो कस्टमर दारू प्याला होता तो तोंडवर घेऊन लागला आणि याची पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी काय दखल घेतली म्हणजे एक तर तुम्ही आमच्याकडून टॅक्स वसूल करताय आम्हाला कुठलंही संरक्षण देत नाही ही जी येते आहे ह्याला कुठेतरी वाचा फोडावीत म्हणून ही सगळी संघटना आहे आमचं कोणाच्याही विरोधात आणलेलं नाही आमची कोणाच्याही विरोधात संघटना नाही आमची पर जी पोट आहे आमच्यावर जे अन्याय आहे त्याला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून हे सगळं आमचा प्रपंच केलाय आणि त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी सगळी हजेरी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र हेच आहे जे परमितीन धारक्यावरती जे अन्याय होतो त्याच्यावरती सतत लढा देत राहणं कायदेशीर मार्गाने जो आमच्यावर अंदाज झाला आतापर्यंत ठीक आहे ना पण आता इथून पुढे स्वच्छ जाणं शक्य नाही त्याच्यामुळे परमिट धारकासाठी कायदेशीर लढा हा कायम चालूच राहील दादा व्यवसायाच्या समोरच सगळ्यात मोठं आव्हान आहे संघटनेच्या माध्यमातून अवैध धंद्यामुळे आमच्या जवळजवळ तीस टक्के व्यवसाय कारण धानगड काय आम्हाला वाट आहे जे वाईन वाले आहेत त्यांना वाट नाही म्हणजे दहा टक्क्याचा फरक तिथेच पडतो आणि ते ने विकायची त्याच्यावर सक्ती आहे म्हणजे त्यांना ती एमआरपीच्या पैसे घ्यायचा येत नाहीत हे दोन नंबरवाले काय करतायत त्यांच्याकडून माल आमचे जण आमच्या समोर आम्ही जर समजा ला विकत असलो तर त्या आमच्या समोर एकशे तीसला एकशे दहा ला एकशे वीस ला विकत आहेत त्याच्यामुळे आमच्या घरावर फार मोठा परिणाम होतो ही झाली एक बाजू आणि दुसरी बाजू जी आहे ती गोव्यातून काय माल होतो काय बाहेरच्या प्रांतातून माल येतो तो माल इथेच विकला जातो बनाट सगळी विकली जाते बनाट दारीने बळी गेलेली प्रकरणं आपण सगळ्यांनीच उभे केली हा जो व्यवसाय आहे एक तर गव्हर्नमेंटने गव्हर्मेंटला माहीत नाही का हे गव्हर्नमेंटला सगळं माहिती आहे ना पण प्रत्येकाचे जिथे तिथे लाडे आहेत आणि लक्ष्मी दर्शन कुणाला नको आहे त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ ओढलाय ते कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून हा सगळा प्रपंच आहे आम्ही पंढरपूर तालुका वतीनं जर आमचा निर्णय सरकार दरबारी मान्य नाही केला तर आम्ही वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये ही बार रिन्यू लायसन रिन्यू करणार नाही एवढं सांगतो सरकारला